होता, जवळ आलेला होता, मारायचा याचा विचार केला, पण प्रभू रामचंद्राची आज्ञा आहे, प्रभू रामचंद्राचं असणारं ज्ञान हनुमंतरायाला आठवलं आणि हे प्रभू रामचंद्राचं गिराईक आहे म्हणले, मी जर मारलं तर राम माझ्यावर कावतील, राम माझ्यावर रागावतील म्हणले.
आस आस ते ठेवणी स्वामीचे माता म्या मिरवावी बडीवता जळो ते शूलथा हनुमंता बेने लंकानाथ न मारीच.
बेने लंकानाथ न मारीच. हनुमंतरायाने एकच विचार केलेला आहे, मी जर का राजा रावणाला मारलं तर प्रभू रामचंद्राचं वचन असत्य होईल, खोटं होईल, मग ही असणारी श्लाघ्यता आहे, ही असणार पाप माझ्यावर बसल, मग ही खोटी होणारी जी बातमी आहे ही माझ्या मस्तकावर बसल, पातकाचा धनी होईल. अशा प्रकारचा विचार हनुमंतराय करू लागले.
अशोकवनी वन उपडा करुणी पेटविला झगडा निधडे वीरा करुणी रगडा इंद्रजित गाडा पळविला.
इंद्रजित गाळा पळविला. हनुमंतरायाने अशोक वनामध्ये सगळ्या वनाचा विध्वंस केला, सगळ्या सैन्याचा काय म्हणले चक्काचूर केला, इंद्रजिताची नाही ती फजिती केली, इंद्रजित यामध्ये लपून बसला. एवढं मोठं कार्य हनुमंतरायाने केलं.
रावणाशी जीवे मारिता क्षण न लागे मज आता मर्यादा अनुलंघावे मज रघुनाथा तेने लंकानाथा न मारी.
तेने लंकानाथा न मारीच. हनुमंतरायाने एकच विचार केला, या राजा रावणाला मारायला एक क्षण सुद्धा लागणार नाही, पण माझ्या रामाच्या आज्ञेचं उल्लंघन होतंय, माझ्या रामाच्या शब्दाचं म्हणले खोटेपणा होतंय, असत्य होतंय, म्हणून मी रावणाला मारलं नाही म्हणले.
बळे मारोन्या जामू माळ्या खया उपटोन्या पवळी राक्षस भुवना करुणी होळी कपी महाबळी परतला.
कपी महाबळी परतला. हनुमंतरानं जंबुमाळी बळ म्हणजे आपलीच्या ताकदीच्या जोरावर मारला. आखया तर कसा म्हणलं एखादा दगड उचलावा आणि त्या मोठ्या पालीवर फेकावा आणि जसा त्याचा भुगा व्हावा तसा आखयाचा भुगा केला. अशा प्रकारचं कार्य हनुमंतरायाने अशोकवनामध्ये केलं.
वने उपवने शोधिता भाग्ये सापडली सीता सुती सांगावया सीता हनुमंत उल्हासू.
हनुमंत अति उल्हासू. वने उपवने अशोकवनामध्ये प्रत्येक वनाचा असणारा भाग शोधत शोधत राजा रावणाचा असणारा अशोकवन बघितलं आणि सीतेचा शोध करत करत गेलो. याची आतुरता हनुमंतरायाला लागली.
आ, एक चौठाने श्री रघुनाथा चरणी ठेवाया माता, सुधी सांगावया सीता हनुमंता उल्हासू.
हनुमंता उल्हासू. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, आनंदाचा पारावार नाही. हनुमंतरायाला वाटलं आताच्या आता सीतेचा शोध लागलाय, एकच उड्डाण घ्यावा, माझ्या रामापाशी जावा आणि रामाला म्हणले सुधी सांगावा.
केव्हा देखेल रघुनाथा केव्हा सुधी सांगेल सीता, आयुष्यावडी हनुमंता उल्हासता परतला.
उल्हासता परतला. हनुमंतराच्या मनामध्ये एकच आनंद निर्माण झालेला आहे, मी माझ्या सीतेचा शोध लावलाय, माझ्या रामाची पत्नी असणारी माझी गुरुमाता, तिचा मी शोध लावला, केव्हा मी सीतेचा शोध रामाला सांगल, रामापाशी कधी जाईल, याचा उल्हास हनुमंताला झाला.
जर.